हॅलो सखी, SAKHIS KITCHEN MEENAKSHIमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी खास उन्हाळा स्पेशल एक कोशिंबिरीचा प्रकार दाखवणार आहे, जो अतिशय पौष्टिक, चविष्ट, आरोग्यासाठी फायदेशीर असणार आहे. उन्हाळ्याच्या दिवसात अशी कोशिंबीर प्रत्येकाच्या ताटामध्ये असायलाच हवी. अगदी लहान मुलंसुद्धा वाटे वाटे खातील इतकी ही चवीला छान लागते. अशी कलरफुल कोशिंबीर तुम्हाला सुद्धा बनवायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी एक मोठ्या आकाराचं गाजर घेतलेलं आहे, एक काकडी, दोन टोमॅटो, एक बीट आणि एक कांदा घेतलेला आहे. गाजर, काकडी आणि बीटावरची साल सोलाण्याच्या साहाय्याने अलगद काढायची आहे आणि कांदा आणि टोमॅटो एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता कांदा आणि टोमॅटो खूप बारीक असा कट करून घेतलेला आहे. गाजर, काकडी आणि बीट मोठ्या छिद्राच्या किसणीने किसून घ्यायचा आहे. खूप बारीक किस नाही करायचा, म्हणून मोठ्या छिद्राचीच अशी किसणी वापरायची आहे. एक एक करून सर्व किसून घ्यायचं आहे. काकडी आणि बीट कोशिंबीर बनवण्या अगोदर थोडंसं खाऊन बघायचं आहे, कारण ते कडवट असू शकतं. बऱ्याच वेळा काकड्या कडू निघतात. कोशिंबीर बनवण्यासाठी मी इथे पाच भाज्या घेतलेल्या आहेत, त्यामुळे खूप पौष्टिक आणि कलरफुल कोशिंबीर तयार होते. खायला तर इतकी छान लागते की खाणारेसुद्धा मागून मागून खातील. तसंही बीट बऱ्याच जणांना आवडत नाही किंवा काकडी गाजरसुद्धा खायला कंटाळा करतात, ते सुद्धा ही कोशिंबीर मनापासून आवडीने खातील. काकडी गाजर आपलं आता किसून झालेलं आहे आणि आता बीटसुद्धा किसून घ्यायचं आहे अशाच पद्धतीने. कांदा आणि टोमॅटो न किसता बारीक कट करायचा आहे. आता हे सगळं साहित्य एका मोठ्या बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे आणि पाणी काढायचं नाही, पाण्यासहितच घ्यायचं आहे, कारण पाण्यामध्येच जास्त जीवनसत्व असतं. दोन हिरवी मिरचीची फोडणी करून घ्यायची आहे. थोडंसं राई आणि जिरं घालून अगदी थोड्याशा तेलावर सुरुवातीला स्वच्छ धुवून बारीक कट केलेली कोथिंबीर घालून घ्यायची आणि नंतर मिरची, राई आणि जिऱ्याची फोडणी घालून घ्यायची आहे आणि दोन चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करायचे, एकजीव करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स करून झालेलं आहे. यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे, थोडीशी साखर घालायची म्हणजे छान चव येते. भाजलेल्या दाण्याचा जाडसर कूट घालायचा आहे, खूप छान चव येते दाण्याचा कूट घातल्यामुळे. आता आपली कोशिंबीर खाण्यासाठी जवळजवळ तयार झालेली आहे.
मी यामध्ये थोडेसे भाजलेले तीळसुद्धा घातलेले आहे. सुंदर कलरफुल कोशिंबीर झालेली आहे, तुम्ही बघू शकता आणि अशीसुद्धा खाऊ शकता, पण छानच लागते. परंतु कोशिंबीरीची चव अजून वाढवण्यासाठी मी इथे अर्धी कोशिंबीर काढून घेतलेली आहे. यामध्ये घट्ट दही घालून घ्यायचं आहे. दही घातल्यामुळे चव अजून छान लागते. कोशिंबीरीला सुटलेलं पाणी आणि दही एकत्रित चव खूपच छान लागते. तुम्ही नक्की अशा पद्धतीने कोशिंबीर बनवून बघा. तीन ते चार चमचे तरी दही घालायचं आहे आणि दही घेताना खूप आंबट नाही घ्यायचं, गोड दही घ्यायचं आहे आणि ताजं दही घ्यायचं आणि थोडंसं घट्ट घ्यायचं. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अशी कोशिंबीर लहान मुलंसुद्धा खूपच आवडीने खातील आणि उन्हाळ्यामध्ये नक्की तुम्ही मुलांनाही अशा पद्धतीची कोशिंबीर बनवून देत जा. एखाद्या वेळी जेवण करायचं नसेल तर अशी कोशिंबीर पुरेशी होते. आजची ही कोशिंबीरीची रेसिपी किंवा प्रकार तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हीसुद्धा बनवून बघा आणि चॅनलमध्ये नवीन असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you, bye.